लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे OBC बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील सुरनर यांच्या प्रचारार्थ कंधार येथे आनंदराज आंबेडकर यांचे चिरंजीव अमनभैया आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न झाली. या सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. चला तर सविस्तर वृत्तांत जाणूयात Samata marathi netwark या चॅनलच्या माध्यमातून.
दादा आंबेडकर यांचं स्वागत आपण टाळ्याच्या गजरामध्ये करावे हे आपल्याला विनंती करतो. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, आनंदराजजी आंबेडकर साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला आरक्षणवादी आघाडीची उमेदवारी दिलेली आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे, आपण ज्या दिवशी माझा उमेदवारी अर्ज लोहा येथे भरला होता तो उमेदवारी अर्ज अमनदादा आंबेडकर साहेबांच्या हस्ते भरलेला आहे, मला अभिमानानं आपल्याला ज्या दिवशी उमेदवारी अर्ज भरला गेला त्यावेळेस अमनदादा आंबेडकर साहेब उपस्थित होते. OBC चे मोरके लक्ष्मणदादा hake सर, नवनाथजी आबासाहेब हे तीन महाराष्ट्रातील सर्वोच्च नेते माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी होते आणि त्या दिवशी त्यांचा मला आशीर्वाद, त्या दिवशीच आपला विजय निश्चित झालेला आहे. मला आपल्याला विनंती करायचे, आपल्याला अभिमानानं मी सांगतो, मी एक सामान्य कुटुंबातील बहुजनातील एक पोरगा या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये दंड ठोकून ही उमेदवारी अर्ज भरून त्यांच्या पुढे ही निवडणूक लढत आहे. हे लक्ष्मण hake साहेबांमुळे शक्य झालेलं आहे, कारण आजपर्यंत आपल्या इतिहास जर या मतदारसंघाचा पाहिला तर आजपर्यंत कोणताही बहुजनाचा आमदार प्रस्थापित समाजाच्या विरोधात निवडून आलेला नाही. या मतदारसंघामध्ये आपण घराणेशाही बघितले, फक्त मतदानासाठी आपला बहुजनाचा वापर करायचा आणि निवडणूक झाले की आपलंच घर कसं भरायचं हेच आजपर्यंत या लोकांनी पाहिलेलं आहे. मला आपल्याला विनंती करायची, या लोकांनी कधी आपल्याकडे पाहिलं नाही. निवडून आल्यानंतर आपल्या ज्या 20-25 वर्षापासून समस्या आहेत त्या समस्या आजही तशाच आपल्याला दिसून येतात. समाजाच्या ज्या वस्त्या आहेत त्या कोसो दूर विकासापासून असलेल्या आपल्याला दिसून येतात. याचं कारण म्हणजे आपण आजपर्यंत या विधानसभेमध्ये आपल्या हक्काचा माणूस, आपल्या बहुजनाचा माणूस या विधानसभेमध्ये आपण पाठवलेला नाही. एक पोरगा म्हणून आपल्याला विनंती, माझा स्वाभिमान जाऊ देणार नाही. मी या प्रसंगी आपल्याला वचन देतो, जो मला अमनदादा आंबेडकर साहेबांनी माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासालाही भविष्यामध्ये मी कधीही तडा जाऊ देणार नाही. आज आपलं स्वाभिमान म्हणावं लागेल किंवा या कंधार नगरीचं वैभव म्हणावं लागेल. भीमगड येथे आपल्या अस्थी असूनही आजपर्यंत त्याचा विकास का झाला नाही? भैयासाहेबाच्या अस्थी या ठिकाणी होत्या. या मतदारसंघातील प्रस्थापित समाजातील जे जे आमदार होऊन गेलेले आहेत त्याला त्याचा विकास करण्याचा विसर का पडला हे आपण विचार केला पाहिजे. कारण या विधानसभेमध्ये आपण बहुजनाचा आमदार पाठवलेला नाही, त्यामुळे हा विकास होऊ शकलेला नाही. मी या प्रसंगी आपल्याला वचन देतो आणि अमनदादा आंबेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रात नव्हे असे अतिशय सुंदर स्मारक ग्रंथालय त्या ठिकाणी उभारण्याचा आपल्याला वचन देतो. कारण हे आपला अभिमान आहे. कारण यामुळे या कंधारच्या नगरीमध्ये वैभवामध्ये भर पडणार आहे, त्यामुळे पर्यटनामध्ये विकास घडून येणार आहे आणि हे अभिमान आपला असलेला आपल्याला ही वास्तू आपल्याला जपावी लागणार आहे. कारण आपल्याला या बहुजन पोरांना त्या ठिकाणी दर्शन घेतलेला एक नवी प्रेरणा मिळणार आहे. म्हणून आपल्याला बांधवांना विनंती करतो, एक सामान्य कुटुंबातला पोरगा यांच्या पुढे लढत देत आहे. हे फक्त मी जी हिंमत केलेली आहे हे आपल्या जीवावर केलेली आहे. कधी नव्हे एवढा obc बांधव आणि बहुजन बांधव एकत्र येऊन या मतदारसंघामध्ये नवी क्रांती होऊ पाहत आहे. या ठिकाणी परिवर्तन हे 100% अटळ झालेलं आहे. या पोराला मतदानापासून वंचित ठेवावं, मतदानापासून प्रचारापासून वंचित ठेवावं, प्रचार करण्यात देऊ नये, त्यांना भीती भिवून घरी बसावं, यासाठी अनेक विविध प्रकार चालू आहेत. आपण पाहिले मागच्या 2-3 दिवसापूर्वीच कवठा येथे सभेला जात असताना प्राध्यापक लक्ष्मणराजे hake साहेबांनी आम्ही सोबत होतो. बाचोटी या गावामध्ये असं आमच्या समोर गाडीचा ताफा अडवून भ्याड असा हल्ला करून गाडीच्या काचा फोडलेल्या आहेत. आज निवडणुकीची परिस्थिती चालू असताना, धुमाळी चालू असताना आज ही परिस्थिती आहे. जर आपला उमेदवार या विधानसभेमध्ये गेला नाही तर आपल्याला रस्त्यावर चालणंही भविष्य मुश्किल होणार आहे, हे आपण ठरवलं पाहिजे. ही वेळ शेवटची आपल्या समोर आलेली आहे मित्रांनो. तरी मी आपल्याला एक विनंती करतो, आज या प्रस्थापित समाजाच्या विरोधामध्ये थांबलेल्या या बहुजनाच्या पोराला 20 तारखेला.
अमित भैया, अमन भैया.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम. तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व मानव महामारीवार वंदन करून आज ही जाहीर सभा, शेवटची सभा इकडची आजची, याला संबोधित करतो.
आपल्याला सर्वांना एकच सांगायची गोष्ट म्हणजे ती की हे आपलं शेवटचं निवडणूक असू शकतं. आपल्याला हे लोक वंचित ठेवण्याचं व आपल्याला सत्तेपासून किती दूर ठेवायचं, हे कसं ठेवायचं दूर, हे आपले प्रस्थापित इकडचे बघू राहिलेत. मी तुम्हा सगळ्यांना एकच सांगतो की 20 वर्ष इकडे एकाच घरातले 3 ते 4 उमेदवार निवडून येतात. ही घराणेशाही कुठेतरी आपण की जर 20 वर्ष अख्ख्या मध्ये कुठेही काहीही एकाही जागेवरती एकाही जागेचा कसलाही विकास होत नाहीये. पण तुम्ही तेच बघाल तर तिकडे फक्त आणि फक्त इकडचे आमदार त्यांचा विकास होत चाललाय, त्यांच्या प्रॉपर्टीचा विकास होत चाललाय, त्यांच्या घराचा विकास होत चाललाय, त्यांच्या आजूबाजूच्या लोकांचा विकास होत चाललाय. पण कुठे ना कुठेतरी आपल्या लोकांना डावलल्या जातंय. हे यांचं आधीपासूनच कृती आहे. ते बाबासाहेबांना सुद्धा डावलण्याचा प्रयत्न करत होते, बाबासाहेबांना सुद्धा खाली पाडण्याचा प्रयत्न करत होते, पण बाबासाहेब कधी मागे नाही फिरून पाहिलं त्यांनी. आता आपण एवढे सगळे एकसाथ असून, जर आपण एवढे सगळे एकसाथ असून काही करत नाही आहोत तर प्रश्न आपल्यावरती पडतो की जर बाबासाहेब एकट्यांनी एवढं सगळं आपल्या सगळ्यांसाठी केलं, आपल्या हक्कांसाठी लढले, आपल्या पाण्याच्या हक्कापासनं ते आपण खुलेआम मैदानात कुठेही फिरून, कोणालाही काही बोलून, कसंही फिरून, कुठेही जाऊन, हे एवढे हक्क जर आपल्याला बाबासाहेब एकटे देऊ शकतात, सगळे मिळून एक तरी लोहा कंधार मधला आमदार या संसदेत पाठवू शकतो. आज अख्ख्या लोहा कंधारमध्ये फिरताना एकच लक्ष गेलं ते म्हणजे की इकडचा उद्योग, इकडचे सगळे उद्योग बंद झालेत. आपल्या सगळ्यांना बेरोजगार ठेवण्याचं काम इकडचे प्रस्थापित करतायत, भले ते खासदार असो, आमदार असो. आपल्याला कसं शिक्षणापासून दूर ठेवायचं हे त्यांचं सगळं चाललेलं येत आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो की आता ही वेळ आपल्याला गेलेली नाहीये. आता सुद्धा आपल्याला एक शेवटची संधी भेटलेली आहे. या संधीचं सोनं आपल्याला करायचंय. येत्या 20 तारखेला 4 क्रमांकावरती बटन, बॅटचं बटन असेल, त्याला भरघोस मताने निवडून देणं ही आपल्या सगळ्यांची जिम्मेदारी आहे. आणि मी तुम्हाला एवढंच इकडे सांगतो की आता काळ बदललाय.
आता आरक्षण पासून आपले जेवढे जेवढे हक्क आहेत ते सगळे आपल्याकडनं करतायत. आपले आई बाबा आजोबा यांना सगळ्यांना ते फायदे भेटले, बाबासाहेबांनी जे दिलं ते सगळं त्यांना भेटलं. पण आता वेळ आपल्यावरती आली आहे, वेळ माझ्यावरती आली आहे, वेळ माझ्या वयाच्या पोरांवरती आली आहे, वेळ माझ्या वयाच्या पोरींवरती आली आहे आणि माझ्या पुढच्या पिढींवरती, तुमच्या पुढच्या पिढींवरती ही वेळ येणार आहे आता. तर आपल्याला आत्ताच्या आत्ता जर आपण निर्णय नाही घेतला तर मग आपल्याला नाही बट आपल्या पुढच्या पिढीला जे भोगावं लागेल ती पिढी आपल्याला माफ करेल की नाही करेल. बाबासाहेबांनी एक खूप मोठी क्रांतीची सुरुवात केली होती, त्या क्रांतीला आपण एक ठाम देतो की त्या क्रांतीला पुढे घेऊन जाण्याचं काम करतो, हे सगळ्यां आपल्यावरती आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की 20 तारखेला बॅट या क्रमांक चौथ्या क्रमांकावरती बॅट या निशाणीला भरघोस मताने निवडून द्या आणि चंद्रसेन पाटील साहेबांना भरघोस मताने निवडून द्या. मी तुम्हाला खात्री देतो, जे 20 वर्षात इकडे काही झालं नाहीये ते पुढील 5 वर्षात एवढं विकास करतील. आणि आपल्या सर्वांसाठी सगळ्यात पहिलं तर बाबासाहेबांचं जे वाक्य आहे, वाचाल तर वाचाल, तर इकडे सगळ्यांसाठी आपल्यासाठी आजकालचे सगळेच उमेदवार येतात, खासदार येतात, सगळे येतात की मी तुमच्याकडे पुतळा बांधेन, हे बांधेन, पण त्या पुतळ्याने बाबासाहेबांना फक्त पुतळ्यात नकोय आम्हाला, बाबासाहेब आम्हाला आमच्या डोक्यात हवेत, डोक्यात. हा जर जेव्हा आपण जो बदल घडवू तेव्हा खऱ्यामध्ये बाबासाहेबांना न्याय भेटेल आणि त्यांना कुठेतरी वाटेल की मी काय जे काम केलंय ते माझे लोक, जी माझी जनता आहे ज्यांच्यासाठी मी संघर्ष केला, ती जनता माझ्यासाठी कुठेतरी न्याय देऊन मला पुढे घेऊन जाण्याचं काम करते. एवढंच म्हणून मी इकडे थांबतो. जय भीम.
टाळाच्या गडगडाट त्यांचं स्वागत करून त्यांना आश्वासित करायचं आहे की आपण 4 तारखेला बॅट या निशाणीवर बटन दाबून 20 तारखेला 4 नंबरचं बटन दाबून त्यांना विजयी करणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण टाळाच्या गडगडाट बाबासाहेबांच्या पणतूला या ठिकाणी आश्वासित करायचं आहे. बाबासाहेबांचे पणतू अमनराज आंबेडकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण टाळ्याच्या गडगडाट टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत. अरे बाबासाहेबांचं राणी आलेला आहे.
आंबेडकर आप आगे बढ़ो.
डॉक्टर बाबासाहेब.